गेल्या चार पाच महिन्यापासून हत्या, बलात्कार, चोऱ्या, दरोडे, जाळपोळ अशा वेगवेगळ्या घटना बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत. मित्रांनो, परवा दिवशी एक बाबासाहेब आगे नावाचा भाजपाचा कार्यकर्ता, एक तरुण तडफदार कार्यकर्ता, त्याची माजलगाव शहर म्हणजे माजलगाव तालुक्यामध्ये भर दिवसा हत्या करण्यात आली. हत्या का झाली, कशामुळे झाली, त्याचं कारण काय होतं, या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघू. तर चला तर बघूया. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, परवा बाबासाहेब आगे नावाच्या भाजपाचा कार्यकर्ता असलेला तरुण तडफदार असा युवक जो भाजपाची मीटिंग चालू झाली आणि मीटिंग संपल्याच्या नंतर बाहेर येताच त्याला नारायण फपाळ नावाच्या आरोपीने सपासप वार करून भर दुपारी संपवण्याचं काम केलं. तर त्या आरोपीला ज्यावेळेस पोलीस प्रशासनाने पकडलं आणि त्या आरोपीचा जबाब घेतला, तर त्या आरोपीचं म्हणणं होतं की माझ्या बायको बरोबर त्या बाबासाहेब आगेचे पूर्वीपासून अनैतिक संबंध आहेत. तर समाजाला एक पडलेला प्रश्न होता की तुला जर माहित होतं की बाबासाहेब आगेचे तुझ्या बायको बरोबर पहिले संबंध होते, तर तू लग्न का केलं? आणि लग्न केल्याच्या नंतर तुला जर माहित होतं तर तू तिला माहेरी पाठवू शकत होता किंवा सोडून देऊ शकत होता. असं न करता बाबासाहेब आगे नावाच्या एका उमदे उमदा कार्यकर्ता त्याचा मर्डर करण्याचं काम किंवा त्याला कायमचं संपवण्याचं काम तू केलेलं आहेस. आणि लोकांनी त्याला पकडायचं सोडून त्याचं व्हिडिओ शूटिंग चालू होतं. आजकाल काय झालंय की व्हिडिओ काढण्याची फॅशन खूप लोकांना आवडते. अरे पण मित्रांनो, आज त्याच्यावर पाळी आली, उद्या तुमच्यावर येऊ शकते. जर सर्वांनी जर मिळून पकडलं असतं तर हा ही हत्या कदाचित झाली नसती आणि ही हत्या झाली नसती म्हणजे तो वाचला असता आणि त्याच्या पर्यायाने त्याच्या घरच्यांचा पण म्हणजे जो काय अन्ना पाण्याचा विषय आहे तो पण टळला असता. तसं न होता तो वार करताना किंवा मारताना म्हणत होता, बलात्कार करतो का, असं करतो का? अरे खूप हा म्हणजे हा मर्डर म्हणजे खूप मनाला विच्छिन्न करणारा असा हत्या होती आणि ही अशी हत्या कदाही झाली नाही पाहिजे आणि याच्यावर योग्य ती कारवाई म्हणजे ह्याला फासावर लटकावलं पाहिजे अशी सर्व समाजातून मागणी होत आहे. पोलीस प्रशासनाने ज्यावेळेस त्याचा जबाब घेतला त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावर कुठलीही भय किंवा भीतीचे वातावरण नव्हते आणि त्यांनी स्वतः कबूल केलं की मी स्वतः ही हत्या केली आहे आणि स्वतः हा पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलिसाला शरण गेला आणि तो अटक करण्यात आला. आणि अटक केल्याच्या नंतर जी पुढील कारवाई असती की त्याचा जबाब नोंदवला आणि जबाब नोंदवल्याच्या नंतर त्या पूर्ण एफ आय आर मध्ये त्यांनी जी हकीकत होती ती सांगितली की माझ्या बायकोचे आणि बाबासाहेब आगेचे पूर्वी लग्नाच्या पूर्वीपासून संबंध होते आणि ह्या संबंधातूनच या त्याची हत्या त्याला वेळोवेळी मी सांगण्याचा प्रयत्न केला परंतु तो ऐकत नव्हता आणि त्यांनी ऐकलं नाही म्हणून मी त्याची हत्या केली. तर हा पूर्ण जबाब पोलीस पोलिसांनी नोंदवला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला पोलीस म्हणजे त्याला पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलं. तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल, परंतु ह्या म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे हत्या, बलात्कार जे वेगवेगळे गुन्हे घडत आहेत, हत्यासारखे गुन्हे खूप गंभीर आहेत, जाळपोळ होत आहेत. काल परवा एका वकील तरुण वकिलीला मारण्याचं काम सध्या काही गावगुंडांनी केलं आहे. तरी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आणि मुख्यमंत्र्याचं आहे. तरी समाजातून अशीच चर्चा आहे की हे कुठंतरी आता थांबलं पाहिजे आणि थांबल्याच्या नंतर बीड जिल्हा कुठंतरी शांत झाला पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. कारण आमच्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.